नमस्कार, आपण पाहताय Jath 24 news. अभियंता अवधूत वडार आत्महत्ये प्रकरणाच्या चौकशीच्या मागणीसाठी विविध पक्षातर्फे गट विकास अधिकारी यांना निवेदन. कै.अवधूत वडार यांच्या आत्महत्ये प्रकरणाची सखोल चौकशी करून जबाबदार अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करून वडार कुटुंबियांना न्याय मिळवून द्यावा, अशी मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना पक्षाच्या विविध पदाधिकारी उपस्थित होते.
पाहिजे. जे कोणी दोषी असेल, कुठल्याही पक्षाचा असेल, कुठलाही पदाधिकारी असेल, ह्याच्यावर कुठल्याही पद्धतीची मुलाहिजा न ठेवता प्रशासनानं त्याच्यावरती कडक कारवाई केली पाहिजे. निपक्षपातीपणे त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. आत्तापर्यंत केवळ मागील एक वर्षामध्ये प्रशासकीय कामामध्ये बघितलेलं आहे, काही इथल्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची लुडबुड आम्ही बघत होतो, तिथपर्यंत आम्ही सहन करत होतो. काही <clears throat> प्रशासकीय अधिकारी ह्यांचे म्हणजे कुठल्याही कामामध्ये पैसे घेण्याचे प्रकार आम्ही बघत होतो, तिथं पण आम्ही गप्प बसत होतो. परंतु ज्या वेळेस एखाद्या प्रशासकीय विभागातल्या अधिकाऱ्याचा जीव गमावा लागतोय, अशा पद्धतीची गंभीर परिस्थिती आमच्या Jath तालुक्यावर उभारली असताना आम्ही नक्कीच मागं सरणार नाही. ह्याला न्याय मिळवल्याशिवाय, न्याय मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही. नक्कीच सर्वच म्हणजे जे काय असतील अवधूत वडरांच्या मागं आम्ही ठामपणे उभा राहू आणि कठोर कारवाई करावी अशी विनंती करतो.
ठिकाणी जी दुर्दैवी घटना घडली, Jath panchayat समितीकडील कनिष्ठ अभियंता कैलासवासी अवधूत वडर यांनी अधिकारी, त्याचबरोबर विद्यमान आमदारांचे PA आणि माजी जिल्हा परिषद सदस्य यांचे पती यांच्या दबावाला कंटाळून आज जी आत्महत्या केलेली आहे ती खरं तर दुर्दैवी आहे. मी या ठिकाणी ह्याच्यात कोण दोषी असेल त्याची प्रशासनानं, पोलीस विभागानं सखोल चौकशी करावी, ज्याचे त्याचे CDR काढावे, ज्या ज्या पद्धतीनं ज्या अवधूत वडरशी कुणी कुणी फोनवर बोललेत किंवा त्याच्यावर दबाव टाकलाय, आज त्याचीही चौकशी झाली पाहिजे. आज त्या माऊलीनं म्हणजे अवधूत वडरांच्या आईनं सुद्धा या ठिकाणी ती गोष्ट लक्षात आल्यानंतर या पंचायत समितीच्या आवारामध्ये येऊन या संबंधित अधिकाऱ्यांना याची जाणीव करून दिली होती, तरीसुद्धा आज ही दुर्दैवी घटना घडली. आज कैलासवासी अवधूत वडर यांना न्याय मिळवण्यासाठी, त्यांना न्याय मिळवण्यासाठी आम्ही या ठिकाणी आज या ठिकाणी या घटनेचा निषेध करण्यासाठी सगळेजण एकत्रित आहोत. पण येणाऱ्या काळात अशा Jath तालुक्यात प्रत्येक विभागात प्रशासनामध्ये अशा पद्धतीचा कोण दबाव जर टाकत असेल तर अशा अशा दबावाला बळी न पडता त्या विभागातील सर्व कर्मचाऱ्यांनी आमच्याशी संपर्क साधावा, जेणेकरून त्यांना दबावाला बळी न पडता, दबावाला बळी पडून काम न करता प्रशासनाच्या कायदेशीर चाकोरीत राहून काम करण्याची संधी आज या ठिकाणी त्यांनी करावी, अशी या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना या निमित्तानं आवाहन करतो आणि अवधूत वडर यांना श्रद्धांजली वाहून त्याचबरोबर त्यांच्या कुटुंबियांना या दुःखातून सावरण्याची शक्ती देवो, अशा पद्धतीचे या निमित्तानं मी आवाहन करतो आणि थांबतो.